नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता विक्रम आणि मानिनीचं अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी घरातल्या सगळ्यांनी तयारी केलेली असते. तेवढ्यात मात्र विक्रम तिथे येतो आणि मानिनीला छान सरप्राईज देतो, तिच्यासोबत डान्सही करतो. त्यानंतर मात्र आता लगेचच सगळेजण म्हणू लागतात की खरंच खूप मस्त प्लॅनिंग झालं आहे. तेव्हा मानिनी म्हणते, हे काय, पण आपल्या दोघांची अॅनिव्हर्सरी आहे ना, तुम्ही सगळे एकट्यानेच केलं का? तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं मी एकट्याने नाही केलं हे सगळं, नेहमी तर तू रोजच घरातली सत्ता सांभाळते ना, मग एक दिवस मी उभा राहिलो तर काय झालं, आणि हे सगळे होते की माझ्यासोबत, यांनी सगळ्यांनी मदत केली. तेव्हा मात्र आता पार्थ म्हणतो, परफेक्ट पार्टनरसाठी परफेक्ट तुम्ही असं सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. तेव्हा लगेचच आता पुढे विक्रम म्हणू लागतो, पण मी दिलेलं गिफ्ट तुला आवडलं की नाही? तर लगेचच आता मानिनी म्हणते, हो मला आवडलं ना, तुम्ही जो बुके दिला आहे तो मला खूपच आवडला आहे, पण तरीसुद्धा. तर लगेचच आता विक्रम म्हणतो, हो हो कळलं मला, तुला अख्खी गुलाबाची बाग जरी दिली ना तरी तुझं मन कुठे रेंगाळत आहे ना ते माहिती आहे मला, आणलंय मी ते. तर तेव्हा लगेचच आता काव्या म्हणते, पण तुमच्या हातात तर काहीच दिसत नाहीये. मग आता पुढे विक्रम म्हणतो, हातात नाही डोक्यात आहे माझ्या. आणि त्याच्या डोक्यावर मात्र जी शेपची कॅप असते ती तो काढतो आणि त्यामधनं मानिनीचं खास गिफ्ट तो काढतो. त्यामध्ये आता मानिनीला आवडणारा गजरा असतो आणि तो बघून मात्र आता मानिनी प्रचंड खुश होते आणि घरातलेही सगळेजण खूप खुश होतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता रम्या मात्र वसुंधराला म्हणत असते, कौन्सिलर जर आला ना तर मात्र तो पिहूच्या मनातनं लगेचच ओळखून घेईल की काय आहे ती गोष्ट. तर तेव्हा वसुंधरा म्हणते की आज या दोघांचं अॅनिव्हर्सरी आहे ना, उद्या बघ काय होतं ते, घरामध्ये मोठा धमाका होतो की नाही. तर दुसरीकडे विक्रम मात्र चौघही मुलांना फ्रेंडशिप बँड देतो, आज फ्रेंडशिप बँड आहे, बांधा तुम्ही एकमेकांना. आणि इकडे चौघं सुद्धा आता विचारात पडतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.